हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही विचार करत असाल की एवढा पावसाळा सुरू झाला आहे आणि आत्ता पापड कसे बनवले. तर आजचा व्हिडिओ आहे, ब्लॉग आहे तो पापडवरती आहे, उन्हाळी उडदाचे पापडवरती आहे. पापड खरं तर सांगायचं झालं हा बनवले उन्हाळ्यातच होते, पण व्हिडिओ अपलोड करायला किंवा एडिट करून तो अपलोड करायला टाईम भेटला नाही, त्याच्यामुळं खूपच लेट असा हा व्हिडिओ मी अपलोड करते. तर उन्हाळ्यामध्ये आम्ही चे पापड बनवले होते, पण काही कारणामुळे व्हिडिओ बनवून ठेवला पण तो एडिट करून अपलोड करायला काही जमलंच नाही. तर मम्मीने असं आज घरातूनच गिरणीतून उडीद बारीक करून आणलेला आहे, दळून आणलेलं आहे, म्हणजे त्याचं पीठ बनवून ते चाळून घेतलेलं आहे आणि नंतर मग आपण ते मळून घेणार आहे. उडदाचे पापड बनवून रेडीमेड पापड मसाला यूज केलेला आहे.
तो असा वितळून घेतला, असं त्याच्यात मिक्स करायचं.
ते मी करते.
जसं पाणी घेऊन मळायचं.
बघायचं पाणी घेऊन.
खाली बस बाळा, खाली बस मांडी घालून.
पप्पा आले.
मळायचं, जेवढं लागेल तेवढं पाणी घालायचं आणि एकदम घट्ट मळायचं.
घट्ट माझं.
मळायला की जड जातं.
जोडलं.
उडदाचं पीठ असतं त्यामुळे खूप चिकट असतंय.
तिखट आई, तिखट नाही कर तिखट. आई, पाणी पाणी प्यायला पाहिजे, पाणी पिणार.
हो, लगेच येतं बाहेर.
असं कठीण एकदम मळायचं.
मला
गोळा पापड बनवायचा गोळा बनला. त्याला एक एवढं पातेलं सुद्धा पाणी लागलं नाही मळायला, एवढं कमी पाणी वापरायचं.
नाही.
अरे बाबा,
त्यामुळे आपण पहिलं पाणी पापड मसाला मध्ये घातलं होतं, 5 कप पाणी घातलं होतं 2 पाकीटला.
पाणी घातलं, पाणी बस नाही कसलं.
मळायला खूप मेहनत करावी लागते. पातेल्यामध्ये ठेवायचा, त्याच्यावर प्लॅस्टिक झाकून ठेवायचं असं, म्हणजे हा कडक होत नाही, मऊ राहतो, लाटायला आपल्याला सोपे जातात पापड. त्याच्यावर झाकण ठेवायचं, एक तासाभरानं घ्यायचं मळायला, तोपर्यंत हा चांगला फुगलेला असतोय पीठ.
पापडासाठी पीठ खूप सकाळी लवकर मळून ठेवलं होतं, त्याला भिजायला बराच वेळ लागणार होता, म्हणून सकाळी लवकरच पीठ मळलं. आणि आता मी आणि मम्मी असं दोघीजणी पापड लाटायला बसलेलो आहे. पापड लाटायला बराच वेळ लागला आम्हाला आणि गप्पा मारत मारत आम्ही पापड बनवले. उन्हाळा होता, उष्णता आहे, त्याच्यामुळं पापड घरामध्येच पटकन सुकून गेले. आणि खरं तर पापडाला उन्हात वाळवायचे नसतातच, त्याचे तुकडे पडतात. तर घरामध्येच आम्ही रूममध्ये पेपरवरती पसरलेले आहेत. रियांश पण पापड लाटायला मदत करत आहे, त्याला तर खूप आवडले पापड लाटायला, त्याच्यामुळे त्याच्यासाठी एक पोळपाटाने लाटणे घेऊन ठेवलेलं आहे, म्हणजे तो आपल्याला काम पण करू देईल आणि तो कशामध्ये तर बिझी राहील म्हणून. आणि त्याचं हे आवडीचं काम आहे, त्याच्यामुळे तो खूपच खुश झालेला आहे. पापडाचं पीठ घट्ट असतं, त्याच्यामुळे लाटायला सोपं जातं. पातळ पण लाटता येतात, पण बराच वेळ लागतो आणि पापडाला कमी पीठ लावल्यावर पापड खूप छान लाटून होतात. अशा प्रकारे आमचे सर्व पापड लाटून झालेले आहेत आणि ते घरामध्येच रूममध्येच पेपरवरती पसरून ठेवलेले आहे फॅनच्या हवे. आणि फक्त 10-15 मिनिटच उन्हामध्ये पसरायचे पापड आणि ते पटकन 15 मिनिटाच्या नंतर लगेचच भरून ठेवायचे, म्हणजे त्याचे तुकडे पडत नाहीत आणि त्याला थोडंसं ऊन लागल्यामुळं ते वर्षभर चांगले टिकून राहतात. तर अशा प्रकारे आम्ही पापड बनवले. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.